आज आपण प्रियंका's किचनमध्ये लिंबाचं लोणचं कसं बनवायचं अगदी साध्या सोप्या पद्धतीने, तसेच घरगुती साहित्यामध्ये फक्त हळद मिठाचा वापर करून आपण हे लोणचं बनवलेलं आहे. तुम्हाला पण बनवायचं आहे, रेसिपी संपूर्ण पहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण तेलाचा वापर न करता फक्त हळद मीठ वापरून लिंबापासून लोणचं बनवायचं तो व्हिडिओ संपूर्ण तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारी बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील आणि तुम्हाला पण अशाच छानशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी एक किलो लिंब घेतलेले आहेत. पहा, हे घरचेच आहेत आणि याचं आपल्याला आता लोणचं बनवायचं आहे. तर लोणचं अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला फक्त साहित्य काय लागणार आहे, तर मीठ घेतलेलं आहे. पहा, इथे मी चार ते पाच चमचे, आपण ज्या चमच्याने पोहे खातो ना ते चमचे आहेत, आणि मीठ आहे आणि एक ते दीड चमचा मी हळद घेतलेली आहे. फक्त हळद आणि मिठाचा वापर करूनच मी हे लोणचं बनवणार आहे. आता कसं बनवते ते तुम्ही त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लिंब घेताना तुम्ही खाली जी लिंबुनीच्या खाली वरनं जे आपटून लिंब पडतात ना ते लोणचं बनवण्यासाठी घेऊ नका. जे आपण हाताने लिंब तोडतो ना तेच लिंब घ्या, म्हणजे लोणचं आपलं जास्त दिवस टिकतं आणि खराब होत नाही. आणि जर तुम्ही असे आदळलेले लिंब जर घेतले तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते, कारण त्या लोणच्याला लिंबाला आहे ना सॉरी मार बसलेला असतो ना, त्यामुळे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं, जेवढं तुम्हाला लोणचं बनवायचं ना तेवढं तुम्ही लिंब अगोदर घ्यायची, स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आणि एका कोरड्या सुती फडक्याने व्यवस्थित अशी पुसून घ्यायची. मी पण ही धुवून पुसून घेतलेली आहेत. पहा, आता काय करायचं, लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी काय करायचं, आता ही प्लेट मी साईडला ठेवून देते. आता आपण ही लिंब आहेत ना कट करून घेऊ. पहा, आता मी इथे ना एक लिंबू घेतले. पहा, तर लिंबू कसं कापायचं, अगोदर असं मी आडवं कापून घेतलेलं आहे. नंतर असं ठेवून एका लिंबाच्या आपल्याला साधारण आठ फोडी करून घ्यायच्या. पहा, समप्रमाणामध्ये अशा पद्धतीने, म्हणजे लिंबू खाताना ना एक एक वायाला जात नाही किंवा दिसायला पण फोडी छान दिसतात आणि ते व्यवस्थित राहतात. पहा, एका लिंबाच्या मी अशा आठ फोडी करून घेतलेल्या आहेत. तर लिंबामध्ये जे बी असतं ना ते काढून घ्यायचं. जर बी आपण काढून घेतलं नाही तर आपल्याला खाताना ना लिंबू असं कडवट लागतं. पहा, बी काळजीने काढून घ्या अशा पद्धतीने, चाकूच्या साह्याने किंवा चमच्या साह्याने काढलं तरी पण चालेल. तर अशा पद्धतीनेच मी सर्व लिंब आहेत ना चिरून घेणार आहे, फोडी करून आणि बी काढून घेणार आहे. आता लिंबामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स ही पोषक तत्व भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे ते आपल्या शरीरासाठी ना लिंबू खाणं चांगलं आहे. पहा, लिंबाचे सेवन केल्यामुळे अतिरिक्त चरबीसुद्धा कमी होते. तसेच पित्त जर झालं तर रोज लिंबाचे सरबत घेतल्यास भूक पण वाढते आणि अन्न पचायला पण मदत होते. आयुर् आयुर्वेदानुसार लिंबाच्या सेवना सेवना सेवनामुळे ना रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढायला मदत होते. त्यामुळे तुम्हाला जरी लिंबाचं लोणचं लिंबू असं रोजच्या आहारामध्ये घेण्यास आवडत नसेल ना तरीसुद्धा तुम्ही असं लोणचं जर बनवून ठेवलं ना तर तुम्ही जेवण पण आपल्याला चांगलं जातं किंवा आपल्या तोंडाला जर चव नसेल किंवा ताप बीप आला असेल तर हे लोणच्यामुळे ना आपल्याला जेवण जातं आणि आपल्याला अशक्तपणा वाटत नाही. आता अशा पद्धतीनेच मी सर्व फोडी करून घेणार आहे सर्व लिंबाच्या आणि बिया काढून घेणार आहे. हे पहा, मी इथे सर्व लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत अशा आणि त्या लिंबाच्या फोडींमधल्या अशा बिया काढून घेतलेल्या आहेत. पहा, तर आपल्या लिंबाच्या फोडीमध्ये एवढ्या अशा बिया निघालेल्या आहेत. आता आपण हे साईडला ठेवून घेऊ आणि हे मिक्स करायला घेऊ. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण लिंबाच्या फोडी घेत असताना ज्यामध्ये आपण भांड्यामध्ये टाकतो ना त्या भांड्यामध्ये पाणी अजिबात नसलं पाहिजे. ती परात आपली किंवा पातेलं तुम्ही काही पण घेतलं तरी पण चालेल, पण खोलगट असं घ्या किंवा पसरट घ्या, त्याला पाणी नसलं पाहिजे, म्हणजे आपलं लोणचं ना नासत नाही. एकदम कोरडी अशी परात घेतलेली आहे मी, त्यामध्ये लोण अशा लोण लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये घेतलेले मीठ आणि हळद आपल्याला असं व्यवस्थित सगळीकडं टाकून घ्यायचं आहे पहा अशा पद्धतीने, आणि छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं. म्हणजे प्रत्येक फोडीला लिंबाच्या आहे ना हळद आणि मीठ लागल्या जातं. आणि हे ल लिंबाचं लोणचं आहे ना बनवायला अतिशय सोपं आहे बरं का. तुमच्या घरी किंवा मार्केटमध्ये जर तुम्हाला अशी कुठं पिकली लिंब भेटली ना तर तुम्ही नक्की असं लिंबाचं लोणचं बनवून ठेवा. अगदी दोन ते तीन महिने किंवा सहा महिनेसुद्धा जर तुम्ही त्याची काळजी घेऊन जर ठेवलं व्यवस्थित भरणीमध्ये तर टिकतं. आणि ह्या लिंबाच्या फोडीमुळे आपण एक काय तर दोन भाकरी आरामशीर खाऊ असंही लोण लोणचं लागतं. तर पहा, इथे मी सर्व लिंबाच्या फोडींना आहे ना हे हळद मीठ लावून घेतलेलं आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी इथे दोन लिंब आहेत ना ते चिरून लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. पहा, तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे ना जे आपण मीठ टाकलं आहे ना त्या मिठामुळे मिठाला आहे ना पटकन त्या मिठाचं पाणी होतं आणि लोणचं आहे ना आपलं अजिबात नासत नाही. आता हे मीठ आणि लिंबू हळद लावलेले जे लो लिंबाच्या फोडी आहेत ना तुम्ही एका भरणीमध्ये काचेच्या किंवा प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये भरून ठेवल्या ना तरी पण आठ दिवसानंतर आपल्याला हे लोणचं खाण्यासाठी तयार मिळतं. आता इथे मी सर्व लोणचं आहे ना असं मीठ आणि हळद लावून मिक्स करून घेतलेलं आहे. पहा, पाणी पण टाकून छान मिक्स केलेलं आहे. आता भरणीमध्ये प्लॅस्टिकच्या किंवा काचेच्या भरणीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने भरून घ्या. तर मी एक छोटी भरणी घेतलेली आहे, त्यामध्ये असं भरून घेतलेलं आहे. काय करायचं, झाकण लावायचं व्यवस्थित असं आणि ही भरणी अशीच आठ दिवस ठेवून द्यायची. आठ दिवसानंतरच आपल्याला हे लोणचं खाण्यासाठी तयार होतं आणि छान असं मुहूर्तसुद्धा. तर तुम्ही अशीच भरणी ठेवून देता झाकण लावून, असं करू नका. तर काय करायचं, रोज सकाळी किंवा दुपारी दिवसातून दोन वेळा का होईना अशी भरणी हलवून घ्यायची. म्हणजे हे जे खालचं पाणी असतं ना पहा, हे पाणी वरपर्यंत असं ह्याला फोडीला लागतं आणि व्यवस्थित अशा ह्या फोडीत ना मुरल्या जातात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे लिंब जर तुम्हाला कुठं मार्केटमध्ये किंवा आता गावाकडं जर आला असाल तर तुम्हाला मिळाली तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्येच लिंबाचं लोणचं आपलं छान असं तयार होतं. करून पहा. आता हे लोणचं मी एक छोटी भरणी भरलेली आहे. आता दुसऱ्या भरणीमध्ये सुद्धा हे लोणचं मी भरून घेणार आहे. आठ दिवस मुरण्यासाठी ठेवणार आहे आणि आठ दिवसानंतर आपल्याला हे लोणचं खाण्यासाठी तयार होतं. परत हे लोणचं संपत आलं की परत तुम्ही लोणचं दुसरं घालून घ्या आणि घ खाण्यासाठी परत आठ दिवसांनी आपल्याला लोणचं मिळतं. तर तुम्ही पण अशा पद्धतीने करून पहा, खूप भारी लागतं बरं का. जर आपल्याला तोंडाला चव नसेल किंवा ताप बीप आला असेल तर तुम्ही वरण भातासोबत किंवा भाजी पो बा भाकरीसोबत जर ही लोणच्याची फोड घेऊन जर खाल्ली तर तुम्हाला नक्कीच जेवण जातं आणि आपल्याला जेवण गेल्यामुळे अशक्तपणा येत नाही किंवा थकवा जाणवत नाही. आणि लिंबू हे अनेक आजारांवर किंवा अतिशय गुणकारी आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने लोणचं करून पहा, खूप भारी बनतं. अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत सगळ्यांना संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.